महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बार्शी शहरातील मंगडेचाळ येथे झालेल्या मारहाण प्रकरणातील संशयित आरोपी कृष्णा राजाभाऊ ढाळे याचा न्यायालयानं अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केलाय. अर्जदार विरोधात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि भारतीय दंड संहितेअंतर्गत गुन्हे दाखल असून न्यायालयानं आरोपींविरोधातील पुरावे लक्षात घेऊन जामीन अर्ज मंजूर केलाय. 11 मार्च 2025 रोजी रात्री 8 वाजून 50 मिनिटांनी बार्शी शहरातील मंगडे चाळ येथे फिर्यादी रमेश्वर शिवदास रामगुडे हे त्यांच्या मावस भावासोबत घरासमोर बोलत असताना आरोपी कन्हैया ढाळे, सूरज धोत्रे, कृष्णा ढाळे आणि एक अनोळखी व्यक्ती दुचाकीवरून आले. फिर्यादीचा मावस भाऊ वाईट नजरेनं पाहतो असा आरोप करत आरोपींनी शिवीगाळ केली आणि मारहाण केली. कन्हैया ढाळे यांना फिर्यादीच्या डोळ्यांवर फायटरनं वार करून गंभीर दुखापत केली. कृष्णा ढाळे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली तर सूरज धोत्रे यानं दगडानं डोळ्याजवळ हल्ला केला. चौथ्या व्यक्तीनं हातानं मारहाण केली. यामध्ये फिर्यादीच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली आहे. त्याच्या मावस भावालाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. 12 मार्च रोजी बार्शी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. वैद्यकीय अहवालानुसार फिर्यादीच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाल्याचं निष्पन्न झालं. तपासादरम्यान आरोपींविरोधात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा कलम 3(1), 3 र, 3(1), 3 स आणि भारतीय दंड संहितेअंतर्गत कलम 115(2), 118(2), 351(2), 351(3), 3(5) नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीनं जामिनासाठी न्यायालयात अर्ज दाखल केला होता. मात्र सरकारी वकील आणि तपास अधिकाऱ्यांनी आरोपींना जामीन देऊ नये अशी जोरदार मागणी केली आहे. न्यायालयानं अर्जदार यांनी दिलेले पुरावे आणि अर्जदार यांना भांडण सोडवलं असून कोणालाही मारहाण केली नाही याबाबतचा व्हिडिओ दाखल केलाय. या सर्व बाबी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्री विक्रमादित्य मांडे यांनी अर्जदार आरोपीचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केला. या निर्णयामुळे अर्जदार आणि त्यांच्या कुटुंबियांना दिलासा मिळालाय. भांडण सोडवणाऱ्या व्यक्तीचे देखील मारहाण केली म्हणून गुन्ह्यात नाव टाकले. ही बाब न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्यानं अर्जदार यांचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर झालाय. त्यामुळे सर्वसामान्य जनतेचा न्यायालयावरील विश्वास दृढ झालाय. अर्जदार आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट प्रशांत एडके आणि ॲडव्होकेट सुहास कांबळे यांनी काम पाहिले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.